हाय विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही आता इथं स्क्रीनवर बघत आहात एकच उदाहरण आहे आणि मी ते दोन वेळा लिहिलेलं आहे आणि तुम्ही थंबनेलला पण वाचलं असेल, can you solve this म्हणजे काय आहे सांगू का तुम्हाला. ह्या हे जे एक्झाम्पल आहे हे जरा viral झालेलं आहे आणि ह्याच्यामध्ये थोडं कन्फ्युजन आहे, कारण ह्याची दोन उत्तरं निघतात आणि त्यापैकी कुठलं बरोबर आहे हे मी तुम्हाला आज सांगणार आहे. आणि viral का झालं, कारण ह्याचे दोन ॲन्सर्स येतात ना, त्यामुळे हे viral झालं. मग बरोबर कुठलं असं जर एक्झाम्पल तुम्हाला जर एक्झाममध्ये आलं तर तुम्हाला प्रॉब्लेम होईल, मग कुठ कसं सॉल्व करायचं हे तुम्हाला समजणार नाही. म्हणून मी ठरवलं की चला आज तुमच्यासाठी आपण हा नवीन जो viral झालेला क्वेश्चन आहे तो घेऊया. चला तर स्टार्ट करूया का? वन बाय वन आपण इकडून एक इकडून आता सॉल्व करूया. ह्याचा आन्सर्स किती येते बघूया. आता पहिला इथं बघा काय दिलेलं आहे, नाईन डिवायडेड बाय थ्री, ब्रॅकेटमध्ये काय आहे टू प्लस वन. आता तुम्ही सांगा आपण काय करणार, पहिला ब्रॅकेट सोडवून घेणार, बरोबर? घेऊया मग ब्रॅकेट सोडवून. चला आता nine divided by three bracket two plus one. आता हा ब्रॅकेट आपण सोडवून घेऊया. नाईन डिवायडेड बाय थ्री, हां टू प्लस वन किती येणार बरं, थ्री. आता नाईन डिवायडेड बाय थ्री, आता आपल्याला माहिती आहे असा हा ब्रॅकेट असेल आणि असं लिहिलं असेल तर इथं काय असतं, मल्टिप्लिकेशन असतं. चला मग थ्री इंटू थ्री झालं. आता परत पुढची next step, nine divided by, आता थ्री इंटू थ्री किती होणार, नाईन होणार. आता नाईन डिवायडेड बाय नाईन किती होणार, वन. हे एक ॲन्सर आपल्याला आता मिळालेलं आहे. आता आपण इकडचं सॉल्व करूया, बरोबर? हे आता आपण नियमानुसार केलेलं आहे, बरोबर आहे आपलं. हां एक वन आले आहे. आता आपण इकडं बघूया. आता इथं पण तसंच करूया. आता इथं मात्र आपण जरासं बघूया ना, हे बघा नाईन, इथं पण तसंच करूया. Nine divide by three, bracket सोडून घेऊया, टू प्लस वन किती होणार, थ्री. ओके, आता नाईन डिवायडेड बाय थ्री हा ब्रॅकेट आहे म्हणून इथं काय येणार, मल्टिप्लाय इंटू थ्री. आता इथं जरा स्टॉप घेऊया, कारण इथं पण सेम आहे, इथं पण सेम आहे. तुम्ही म्हणणार आता ॲन्सर सेमच येणार, इथं जसं केलं तसं इथं करूया, परंतु थांबा, कारण इथंच ह्या एक्झाम्पलसाठी तुम्हाला टर्न मिळणार आहे. कारण इथं आपण आता बॉडमासचा नियम वापरायचा आहे.
बॉडमाचा नियम वापरायचा आहे. बॉडमाच्या नियमानुसार आपण काय करतो, पहिले ब्रॅकेट सोडवतो. तर आपण ब्रॅकेट सोडवले, त्याच्यानंतर ओ ऑर्डर असेल किंवा ऑफ वगैरे असेल तर ते सोडवायचं, पण इथे इथं असं काय नाही आहे. त्याच्यानंतर यम मल्टिप्लिकेशन आहे. आता इथं बघा, आता बॉडमाच्या नियमानुसार काय होणार, पहिला डी, आता काय आहे, डी हे काय आहे, डिव्हिजन आहे, होय की नाही. पहिला ब्रॅकेट सोडवले, इथं ऑफ वगैरे असे ऑर्डर वगैरे काय नाही. आता डी म्हणजे काय आहे, डिवाइड करायचं आहे, डिव्हिजन करायचं, बरोबर. मग आता मला सांगा, इथं काय केलं आपण, मल्टिप्लिकेशन पहिला केलं आणि आता ह्या बॉडमाच्या नियमानुसार आपल्याला इथं काय करायचं आहे, पहिला नाईन डिवायडेड बाय थ्री करायचं आहे. मग किती होणार सांगा बरं, थ्री थ्री जा नाईन, ओके. आणि आहे तसं हे इंटू थ्री आणि थ्री इंटू थ्री नाईन, म्हणजे हे ॲन्सर आता किती झालेलं आहे, नाईन, आणि एक ॲन्सर आलं वन. म्हणजे आता मला सांगा कन्फ्युजन आहे की नाही, आता ह्याच्यातलं कुठलं बरोबर आहे असं तुम्हाला कन्फ्युजन असणार की नाही सांगा. तर आता ह्याच्यातलं बरोबर आहे हे, कारण इथं आपण बॉडमासचा नियम, बॉडमासचा रूल वापरलेला आहे आणि हे बरोबर आहे. असं म्हटलं शे सतरा एकोणीसशे सतरा साली ते बुक्समध्ये असं दिलेलं होतं, त्यामुळे हे असं पर पहिली पहिला वापरत होते, परंतु हे आता रॉंग आहे. बॉडमाच्या नियमानुसार तुम्हाला असं सोडवायचं आहे. आता ह्याच्यामध्ये कळालं का तुम्हाला काय केलं मी, पहिला पहिला बॉडमाच्या नियमानुसार हा ब्रॅकेट सोडून घेतला, घेतल्यानंतर परत काय करायचं, डिवाइड करायचं, हो की नाही. म्हणून नाईन डिवाइड बाय थ्री झालं, राहिलेले इंटू थ्री, आणि म्हणून हे ॲन्सर आपलं नाईन हे बरोबर आहे. ह्याच्यात कन्फ्युजन होण्यासारखं काही नाही आहे, viral होण्यासारखं काही नव्हतं, पण इथं हा बॉडमास आलेला आहे हे लक्षात घ्या. आणि मला वाटतं तुम्ही हे छान लक्षात घेतलं असाल आणि हे सोडवलेली मेथड बरोबर आहे, तुम्ही असंच करा, हे रॉंग आहे. चला तर अशा प्रकारची अजून एक्झाम्पल सोडवायचा प्रयत्न करा, कारण तुम्हाला जर एक्झाममध्ये असा क्वेश्चन आला तर ॲन्सर सोडवायला यायला पाहिजे आणि गडबड करू नका, बॉडमासचा नियम वापरा. ओके.